राजगुरुनगरमधील 2 बहिणींची हत्या करणाऱ्या आरोपींविरोधात राज्य महिला आयोगानं उचललं मोठं पाऊल. राजगुरुनगरमधील एका बारमध्ये काम करणाऱ्या वेटरने 9 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करत तिच्यासह 8 वर्ष बहिणीला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडवून मारल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आलेला आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. कार्तिकी सुनील मकवाणे वयवर्ष 9, दुर्वा सुनील मकवाणे वयवर्ष 8, दोन्ही राहणार राजगुरुनगर अशी मृतांची नावं असून या प्रकरणी अजय दास वयवर्ष 54 पश्चिम बंगाल याला अटक करण्यात आली आहे. आणि त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याशी बैठक झाली. त्यांनी 2 चिमुकल्यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांशी चर्चा केली आहे. यावेळी आरोपीला फाशी मिळेल यासाठी पाठपुरावा करू असे आश्वासन माध्यमांशी बोलताना दिले आहे. चाकणकर म्हणाल्या, राजगुरुनगर आणि लोणावळा येथील या घटना दुर्दैवी आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालेल. आरोपी हा त्या मुलींच्या ओळखीचा गैरफायदा घेत होता. या ओळखीचा गैरफायदा घेऊन या आरोपींनी या दोन्ही मुलींची हत्या केली आहे. SP Pankaj Deshmukh आणि त्यांची सर्व टीम चांगल्या पद्धतीने तपास कार्य करत आहेत. आरोपीला म्हणजे रात्री 9:06 गुन्हा दाखल झालेला आहे. रात्री 11:45 वाजता या दोन्ही मुलींचा तपास लागला आहे. पोलिसांनी तातडीनं आपलं तपास कार्य सुरू केले, पण रात्री 11:45 वाजता त्यांना त्यांच्याच घराच्या पाण्याच्या बॅरलमध्ये या दोन्ही मुलींचा मृतदेह आढळून आले. संबंधित आरोपीचा तपास करायला सुरुवात झाल्यानंतर सगळे रेल्वे स्टेशन असेल किंवा पश्चिम बंगालकडे जाणारी वाहतूक व्यवस्था असेल, या सगळ्या माध्यमातून तातडीच्या सूचना दिल्या आणि पहाटे 4 वाजता 4.5 तासात त्यांनी आरोपीला अटक केली. आरोपीला अटक झालेली आहे. यामध्ये अटक केल्यानंतर आरोपीवर गुन्हे देखील या पद्धतीचे दाखल केलेले आहेत. यामध्ये आरोपीला फाशी मिळेल यासाठी पाठपुरावा करू असं चाकणकर यांनी म्हटलेलं आहे.
घटना ज्या घडतात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या अनुषंगाने एक जागरूकता असावी की जवळची जरी व्यक्ती असेल तरी अशा पद्धतीचं काही दृष्टीस आल्यास तर तातडीने त्याच्या संदर्भातली माहिती आपण ही पोलीस स्टेशनला द्यावी. आम्ही खेड राजगुरुनगर भागामध्ये त्या मुली दोन्ही ज्या शाळेमध्ये होत्या तिथली सुद्धा माहिती गोळा करतोय. त्या शाळेमध्ये जात होत्या का, रेग्युलर जात होत्या का नव्हत्या जात, शाळेमध्ये तशा पद्धतीचं प्रशिक्षण होतं का? पण आर्थिक कुटुंबाचा स्तर हा खालवलेला असल्याने त्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था आणि त्या अनुषंगाने खरं तर शाळेत कदाचित त्या रेग्युलर नसतील जात तर ही माहिती त्या पोलीस स्टेशन पर्यंत कळत नसेल. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने निर्भया पथक, बीट मार्शल, दामिनी पथक या सगळ्यांच्या माध्यमातून शाळेमधली गस्त वाढवण्यासाठी सुद्धा भर देतो आणि एक सुरक्षिततेचा आत्मविश्वास या भागातील एकंदरच महाराष्ट्रातील महिला भगिनी असतील, युवक युवती असतील, कॉलेजवयीन तरुणी असतील, या सगळ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. गेल्या 1 जुलैपासून खरं तर केंद्र शासनाने भारतीय न्याय संहिता असेल, त्याचबरोबर भारतीय साक्ष्य संहिता आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या 3 कायद्याची अंमलबजावणी केली आणि अतिशय कठोर अशी ही अंमलबजावणी ही पीडितेला तातडीने न्याय देत असताना आरोपीला शिक्षा व्हावी. कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया होत असताना BNS मध्ये क्रमांक 5 चे प्रकरण आहे, ज्यामध्ये बालका आणि महिलांवरील अत्याचाराच्या संदर्भात कठोर कारवाई केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं BNSच्या अंतर्गत हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहे आणि या गुन्हे दाखल होत असताना आरोपीला कठोर शिक्षा होईल. लोणावळ्याच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा आणि राजगुरुनगरच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही त्याचा पाठपुरावा करू. या अगोदर देखील कोल्हापूरच्या खोची गावात जी अत्याचाराची घटना घडली त्यातल्या आरोपीलाही फाशीची शिक्षा सुनावली गेली होती. कोथुर्णीची घटना असेल, त्याचबरोबर मावळमधली कातकरी समाजाची घटना असेल, या तिन्ही घटना, ज्या 2 घटना ह्या पुणे ग्रामीण मधल्या आहेत यामध्ये सुद्धा आयोगाने पाठपुरावा केला होता. फास्ट ट्रॅक मध्ये ह्या केसेस चालल्या होत्या आणि यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आणि ती पूर्ण देखील केली. नंतरचा भाग वेगळा होता की दयेचा अर्जाची मागणी करणं आणि त्या प्रक्रियेतून जाणं, पण एकंदरच घटना घडू नये यासाठी पोलीस देखील सतर्क आहेत आणि या भागामध्ये, राजगुरुनगरच्या भागामध्ये पेट्रोलियमची जास्तीची व्यवस्था ही कालपासून करण्यात आलेली आहे. मी उद्या स्वतः खेडमध्ये संबंधित घटनास्थळी भेट देणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Rajgurunagar.